नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत चार वर्षाच्या मुलीसाठी घागरा चोली. त्याच्यासाठी हे मी ब्रॉकेटचा का ब्लाऊज पीस घेतलेला आहे ऐंशी सेंटीमीटर. ह्याला मी मध्ये फोल्ड केलं, ह्याची उंची आहे ते अठरा इंच. आता आपण ह्याचे दोन तुकडे करून घेऊया ह्या ब्लाऊज पीसचे. ॲक्च्युली आजचा रंग हिरवा आहे, त्याच्यामध्ये मी गुलाबी रंगाचं थोडं कॉम्बिनेशन करणार आहे, कारण जे हिरव्या रंगाचं कापड घेतलेलं आहे ना ते प्लेन बटर क्रेपचं कापड आहे. तर सिम्पल ते थोडंसं नीट नव्हतं वाटत, म्हणून म्हटलं मध्ये पिंक कलरचा हे ब्रॉकेटचं कापड लावूया. तर आता हे जे कापड आहे ना ह्याचे मी चार तुकडे करून घेते आहे. आपण स्कर्ट स्कर्टची उंची ठेवणार आहोत अठरा इंच. हे जे हे बघा, इथे मी चार तुकडे करून घेतले. सॉरी, हे चार वर्षाच्या मुलीसाठी नाही आहे, म्हणजे हे तुम्ही तीन वर्षाच्या मुलीसाठी तुम्ही हा स्कर्ट टॉप दोन ते तीन वर्षाच्या मुलीसाठी आहे हा. तर आता हे बघा, आपल्या पिंकवाल्या कपड्याचे तर चार तुकडे झालेले आहेत. आता हे जे हिरवंवालं कापड आहे हे पण मी दोन मीटर घेतलं आहे, दीड मीटर पण चालून जाईल. तर ह्याचे पण मी चार तुकडे करून घेणार आहे. त्याच्यावर हे पिंकवालं कापड ठेवलेलं आहे, त्याची उंची अठरा इंच आहे. अठरा ते वीस इंच तुम्ही घ्या उंची. आता इथे पण मी ह्याचे दोन तुकडे करून घेते आणखीन, चार तुकडे, सॉरी चार तुकडे आपण इथे करून घेऊया ह्याचे पण. आणि मग आता ह्याचा मी स्कर्ट तयार करणार आहे कॉम कॉम्बिनेशन करून. आता दोन हिरव्याच्या मध्ये एक गुलाबी कापड, हे असं, कारण एकदमच प्लेन हिरवं थोडा डिल डल वाटत होता. आणि त्याच्यावर मग ना मी त्या गोटापट्टी लेस पण लावणार आहे हिरव्या कपड्यावर. तर हे असं आपण जॉईन करून घ्यायचं आहे आणि खाली आपण ती आरशेवाली लेस पण लावून घ्यायची आहे. तर हा पुढील आणि पाठील पार्ट असा माझा टोटल तयार होऊन जाईल. आता बघूया आपले किती होतात. तर हे आता मी शिवून घेते आणि शिवल्यावर तुम्हाला दाखवते आहे. आता हे पहा, मी इथे जॉईन केलं आणि परत गोटापट्टी लेस पण लावली आणि खाली पण मी ती आरशावाली लेस लावलेली आहे आणि पिवळी एक ब्रॉकेटची पट्टी पण लावलेली आहे. तर हे संपूर्ण आपलं शिवून झालेलं आहे. आता आपण ह्याला प्लीट्स टाकायच्या. लक्षात ठेवा, आता हे जास्त कापड आहे त्यामुळे मी प्लीट्सने एक एक इंचावर टाकलेले आहेत. कंबर इथे टोटल आपली तेरा इंच झालेली आहे आणि वरती बेल्ट लावलेला आहे. असा करून हा संपूर्ण स्कर्ट तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त इलॅस्टिक टाकायचं आहे आपल्याला. स्कर्टचे व्हिडिओ आधी पण मी भरपूर टाकलेले आहेत, त्यामुळे शिवताना नाही दाखवलं आहे. तर आता आपण वरचं टॉपचं क कटिंग करायला घेऊया. आज मी प्रिन्सेस कटवाला क्रॉप टॉप दाखवणार आहे, प्रिन्सेस कट. इथे मी ब्लाऊजची उंची अकरा इंच घेतलेली आहे, साडेचार इंच मुंढा आणि साडेचार इंच शोल्डर घ्यायचा आहे.
इथे पहा मी काय करते, आठ इंचावर टाकते छाती आणि कंबर पण आठ इंचावर टाकते. ते मी का टाकते आहे, कारण आपल्याला ना ह्याचा प्रिन्सेस कट कापायचा आहे, तर एक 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 इंच माझं जॉईंटमध्ये जाणार आहे म्हणून. आता गळा रुंदी दोन इंच आणि गळ्याची खोली तीन इंच टाकलेली आहे. तुम्ही गळ्याची खोली अडीच इंच पण टाकू शकता. आता इथे मी मार्जिनचं मार्किंग केलेलं आहे आणि त्याचा मिडल पार्ट काढून प्रिन्सेसचं असं मार्किंग करून घेते. तुम्हाला जसं जमेल तसं करा. कर्व स्केलने केलं तर अजून चांगलंच होईल. तर आता हे आपण संपूर्ण सगळं कट करून घेऊया. आता हे पण बघा, एक अस्तराचा भाग आहे आणि एक मेन कपड्याचा भाग आहे. अस्तर मी वेगळा कॉटनचं नाही घेतलेलं आहे, त्याचाच घेत आहे. आता तो वेगळा करून घेतला अस्तराचं कापड. आणि हे बघा इथे मी प्रिन्सेस कटचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता मला प्रिन्सेस कटवर काय करायचं, जो मधला भाग आहे ना त्याला मला पिंक कलर लावायचा आहे, म्हणून तो हिरवा पार्ट जो आहे ना तो मी गुलाबी रंगावर ठेवते आणि कट करून घेते. हा गुलाबी रंगाचं जे ब्रॉकेट आहे ना ते माझं सेंटरला येणार आहे. आता इथे आपण काय करूया, गळा कट करून घेऊया. आणि आता बघा हे गुलाबी कपड्यावर हा हिरवा कापड ठेवायचा आणि गळ्याकडे फक्त शिलाई मारून उलटवून घ्यायचं आहे. आणि मग साईडला आपले हे हिरव्या रंगाचे हे दोन पार्ट राहतील प्रिन्सेस कटचे. आणि हे पण मी डबल करून लावणार आहे, म्हणजे वेगळं अस्तर लावायची गरज नाही आहे. आता हा पाठील भाग करायला घेऊया. त्याच्यावर हिरव्या रंगाचं जे आधीचं होतं ना कापड तेच मी ठेवलेलं आहे टॉप पार्टचं. दीड इंचावर मार्किंग केलेली आहे आणि कट करून घेऊया. हे दीड इंच का वेगळं सोडायचं आहे, कारण इथे आपण पाठीमागे लूप्स लावणार आहोत आणि रशा लावणार आहोत म्हणून ब्लाऊजाला. तर आता हे आपण हे चार पार्ट आहेत हे टोटल, म्हणजे परत वेगळा अस्तर का कापायला नको म्हणून मी ह्याच्यातच कापून घेतलेलं आहे. तर हे झालेले आहेत आपले चार पार्ट ह्याचे तयार बॅक पार्टचे. तर आता आपण शिवायला घेऊया. शिवताना काय करायचं आहे, गुलाबी कपड्यावर आपलं हिरव्या रंगाचं कापड करायचं, ठेवायचं आणि फक्त गळ्याकडे शिलाई मारून घ्यायची आहे. इथे मुंढा वगैरे शिवायचं नाही आहे, कारण आपण मध्ये कट मारलेला आहे ना, त्यामुळे मुंढा आपल्याला नंतर त्याला क्रॉसपट्टी लावावी लागणार आहे. तर इथे बघा गळ्याला शिलाई मारून झाली आपली आणि आता नॉचेस पाडून मी उलटवून घेते. उलटं करून आपण इथे किनारीची शिलाई मारून घेऊया. इथे तुम्ही गळ्याला ना एखादी छानशी लेस पण लावू शकता, गोटापट्टीची लेस पण लावू शकता, छान दिसेल आणखीन, किंवा समोसा लेस लावा किंवा आणखीन कुठली वेगळी लेस तुमच्याकडे असेल ती लावा, पण जास्त अति पण काही करायला जाऊ नका, नाही तर उगाच ते जंकी पंकी वाटेल एकदम. तर आता हे आपण शिवून घेऊया. अस्तराला मेन कापड शिवून घेऊया. हे एक्स्ट्राचं कापड कट करून टाकूया.
आणि आता आपले जे दोन उरलेले जे दो दोन बाजूचे पार्ट आहेत ना ते शिवायला घेऊया. तर त्याला काय झालेलं आहे, मी अस्तराचा पार्ट कापला नव्हता, तर मी बघा ह्या ह्या कपड्यावर ठेवते आहे आणि हे कट करून घेते आहे. तर हे टोटल आपले चार पार्ट तयार होतील, दोन बाजूला दोन असे. म्हणजे आता हे बघा मी डबल करून लावते आहे, म्हणजे वेगळा अस्तर लावायची गरज नाही आहे, तो त्याच कपड्यातला अस्तर झालेला आहे. ह्याला इथे डबल टिप मारून घ्यायची आहे आणि परत ओव्हरलॉक पण करून घ्यायचं, म्हणजे त्या ब्रॉकेटच्या कपड्याचे धागे नाही निघणार. असं आपण दोन्ही बाजूला हे सगळं शिवून घेऊया. आता बघा आपले दोन्ही पा पार्ट शिवून झालेले आहेत. प्रिन्सेस कटचे किती सुंदर दिसते बघा. आता एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ना ते कट करून टाकायचं. हे नेहमी राहतंच एक्स्ट्राचं कापड, तुम्ही किती पण नीट व्यवस्थित करा तरी पण ते असतंच एक्स्ट्राचं, म्हणून कधी पण खालून जॉईन करायचं, म्हणजे मुंड्याचं इथे का कट करता येतं. आता इथे मी काय करते बघा, ही गोटापट्टी लेस आहे ना ती लावते आहे. याच्या जागी तुम्ही अजून दुसऱ्या कुठली पण डिझाईन लावू शकता, दुसऱ्यावाल्या पण लेस लावू शकता, पण ह्या छान दिसतात गोटापट्टीवाल्या, साध्या आणि सिंपल. आणि मी बॅक साईडला पण ओव्हरलॉक करून घेतलं, जेव्हा डबल स्टिच मारलं ना तेव्हा ओव्हरलॉक पण करून घेतलं. आता बघा पुढील भाग आपला तयार झालेला आहे आणि किती सुंदर दिसतोय बघा हा प्रिन्सेस कट. हे आपण आपल्या ब्लाऊजला पण करू शकतो, मोठ्या लोकांच्या पण. इवन असे ना ह्याचे कुर्ते पण छान दिसतात हा प्रिन्सेस कटचे. तर आता एक्स्ट्राला जे काय कापड राहिलेलं आहे आपलं शिवायचं डबल म्हणजे एक्स्ट्राचं जॉईन करायचं ते मी करून घेते आहे, शिलाई मारून घेते. आणि आता आपण पाठील भाग तयार करायला घेऊया. पुढील भाग तर तयार झालेला आहे. तर हां आता इथे काय करायचं, आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. जी मी खाली घागऱ्याला लावली ना त्याच्यातली थोडीशी लेस उरलेली होती, तर तीच आता इथे मी जॉईन करून घेते आहे. हे पहा इथे लेस लावल्यामुळे काय लूक आलाय बघा त्याला. खरंच ही लेस ना खरंच खूपच छान आहे, मला तर प्रचंड आवडली आणि क्वालिटी तर खरंच एक नंबर आहे. हीच लेस मला दुकानात पन्नास रुपये मीटरने मिळत होती. तर आता आपण बॅक पार्ट तयार करायला घेऊया. आता इथे काय करायचं आहे बघा, पाठीमागे आपल्याला लूप्स लावायचे आहेत. तर आपण इथे बघा दीड दीड इंचावर मी मार्किंग करते आहे.
असं दोन्ही भागाला करून घ्यायची मार्किंग, बरोबर एक एक साथ ठेवूनच करायचे, वरखाली होतात नाही तर. आणि आता ही बघा ही रशी जी घेतलेली आहे हिचे आता आपण बारा पार्ट करून घेऊया, दोन दोन इंचाचे, दीड दीड इंचाचे किंवा दोन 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 इंचाचे असे करून घेऊया. आणि ते हे बारा भाग झालेले आहेत. आता काय करायचं आहे, जे मार्किंगवाला भाग आहे ना तो आपल्या वरती ठेवून देऊया, म्हणजे आपल्याला कळेल की आपल्याला लूप्स कुठे लावायचे. तो लूप्सचा जो गोलवा भाग आहे ना तो आतमध्ये टाकायचा आहे आणि रशीचा भाग जे ओपन भाग आहे तो बाहेरच्या बाजूला ठेवून सरळ स्टिच मारून घ्यायचे. आता हे असे सगळे लूप्स आपण लावून घेऊया. टोटल सहा लूप आहेत एक साईडला आणि दुसऱ्या बाजूला सहा, असे मिळून बारा लूप आहेत आपले. तर हे लावून घेऊया आपण आता. आज पण थोडा व्हिडिओ विश उशिरा गेला आज. आता ॲक्च्युली बघूया आता कसं, उद्या शनिवार रविवार तर शक्यच वाटत नाही आहे मला, कारण पाहुणे वगैरे असतात घरी आलेले. बघूया आता कसं जमतंय. झालेलं आहे आपलं. आता क कोपऱ्यात मी नॉच पाडून आता उलटं करून घेते आणि आता किनारीची शिलाई मारून घेते. असे दोन्ही भाग आपण करून घेऊया आणि दोन्ही पार्ट एकमेकांना जॉईन पण करून घेऊया. हा एक भाग झालेला आहे, असाच दुसरा भाग पण तयार झालेला आहे. आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊया. खरंच किती सुंदर दिसतोय बघा ब्लाऊज, ते कॉम्बिनेशन हिरवा आणि गुलाबी, ते प्रिन्सेस कट. शोल्डरला डबल टिप मारून घ्यायची आणि ओव्हरलॉक पण करून घ्या, किंवा मग शोल्डर अशा आतल्या बाजूला दाबून घ्यायच्या, दाब टिप मारायची मग त्याला वरून. आता हे झालेलं आहे आपली शोल्डर तयार, शोल्डर जॉईन करून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मुंढा आपण आधी शिवला नव्हता ना, आता मुंढ्याला आपल्याला क्रॉसपट्टी लावावी लागणार. तर आता ते कापड जे काय उरलेलं असेल ना आपल्याकडे, तर त्याची मी आता ह्या क्रॉसपट्ट्या तयार करते. दीड दीड इंचाच्या तुम्ही काढा ह्या क्रॉसपट्ट्या आणि एकमेकांना क्रॉसमध्ये जॉईन करून घ्यायच्या, म्हणजे ते असे ताणल्या जातात व्यवस्थित, नाही तर मग ना तो काखेमध्ये कसा कर्व असतो ना, तर त्या टर्न नाही होत नाही तर, म्हणून क्रॉसमध्येच लावायच्या, असं सरळ नाही लावायच्या पट्ट्या कधीच एकमेकांना जॉईन. हे पहा मी कशी क्रॉसमध्येच लावते त्या पट्ट्या, जॉईन करते, तशाच जॉईन करायच्या. आता ह्या बघा ह्या पट्ट्या आपल्या दोन तीन जॉईन झालेल्या आहेत. आता मी काय करते, एक भाग तुम्हाला लावून दाखवते कसं करायचं. तर ही फोल्ड मारायची पट्टी जी दीड इंचाची आपण घेतली होती, आणि आता अर्धा इंचावर आपण शिलाई मारूया. असं शेवटपर्यंत मारत जायचं आहे आणि नंतर मग ते आतल्या बाजूला दाबून घ्यायचे आहे.
हे पहा, इथे पट्टी आपली जॉईंट करून झाली आणि आता ती तिला मी आतमध्ये दाबून वरनं दाबटीप मारते आहे. असे दोन्ही भाग आपण करून घ्यायचे आहेत. आता मी एका बाजूचंच तुम्हाला पट्टी पण लावून दाखवली. आता एक बाजूला मी फिटिंगची पण शिलाई मारून घेते. आता आपण इथे फिटिंगची शिलाई मारूया. फिटिंगची शिलाई मी इथे दीड इंचावरच मारणार आहे डायरेक्ट. आणि एक लुझिंगची शिलाई पण मारूया पाव इंचावर किंवा अर्धा इंचावर अशी. इथे काय झालं माझं माहिती आहे, मी ॲक्च्युली ती आरशेवाली लेस लावली होती ना, तर तिथला आरसा मी काढायचा राहिला माझा, त्याच्यामुळे माझी सुई खराब झाली. आता इथे मी परत मला सुई बदलावी लागली. सुई खराब वापरू नका, नाही तर काय होतं माहिती आहे, बटर क्रेपचं कापड आहे ना, खराब सुईमुळे ना लगेच खेचलं जातं आणि सगळा लुक निघून जातो. त्यामुळे लगेच सुई बदलायची पटकन आणि चेक करून घ्यायचा आरसा वगैरे आहे की नाही. उगाच मग ते डबल काम होऊन जातं, ते लगेच सुई खराब होऊन जाते पटकन. आता हे पंधरा ते वीस इंचाची ही लेस कापलेली आहे मी आणि आता आपण त्या लूप्समधनं टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या लेसला ना खाली लटकन लावून घ्यायचे की आपला संपूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. म्हणजे आता दोन्ही बाजूला आपली फिटिंग पण झालेली आहे दीड इंचावर, त्याला ओव्हरलॉक करून घ्यायचं आणि खाली लटकन लावून घ्यायचे आहेत. तर मी हा संपूर्ण ड्रेस कसा तयार केलेला आहे हे कमेंट करायला विसरू नका. तुमचे कमेंट्स आता मला येत नाही आहेत, खूप कमी झाल्यात कमेंट्स. कमेंट नक्की करा, मी तुमच्या सर्वांच्या कमेंट वाचत असते. आता ज्या कोणी ताईंनी सांगितलेले आहेत वेगवेगळ्या वयाच्या मुलींची माप मापाचे ड्रेस शिवा, तर मी नक्की शिवणार आहे ते. पण आता सध्या मी लहान मुलींचेच घेतलं होतं, मी तेवढ्याच मापाचे कापड आणले होते, म्हणून मी मोठ्या मुलींचे दाखवत नव्हते, पण नंतर नक्की मी दाखवेन. तर संपूर्ण फ्रॉक कसा तयार केलेला आहे हे नक्की कमेंट करा आणि भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.